का बघा, म्हणजे संविधान दिवस याचं महत्त्वच कोणाला अजून माहीत नाही. मला संविधान माहिती आहे, मला संविधान माहिती आहे, आम्ही संविधानाप्रमाणे वागतो, पण संविधान दिवस 26 नोव्हेंबर हे सांगावं लागतं आहे. आणि आज ह्या चित्रपटाद्वारे लोकांना, बऱ्याच लोकांना ज्यांना माहिती नाही आहे त्यांना कळू शकेल की संविधान दिवस 26 नोव्हेंबरला असतो, तो लवकर आता येईल. आणि त्या अनुषंगाने ही कथा मांडलेली आहे. आणि संविधानाप्रमाणे आमचा जो हिरो आहे, प्रोटॅगनिस्ट आहे, तो आमच्याशी, आम्ही विलन आहोत सगळे, आमच्याशी भांडतोय त्या संविधानाच्या नियमाप्रमाणे. आणि तो लढा जो आहे तो म्हणजे 26 नोव्हेंबर.
सगळ्यांनी बघा, थिएटरमध्ये बघा. 26 नोव्हेंबरला आपलं संविधान आपल्याला मिळालेलं आहे. तर संविधान हा विषय प्रमुख आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी जाऊन बघितलं पाहिजे. संविधानाबद्दल रिस्पेक्ट केला पाहिजे, संविधान समजून घेतलं पाहिजे, संविधानाप्रमाणे वागलं पाहिजे आणि लोकांना वागायला भाग पडलं पाहिजे. नाही, आता हे बघा आणि ठरवा आधी संविधानाप्रमाणे कसं वागायचं.
हं, हं, हं.
ज्या घटना चालल्या त्या वेगळ्या घटना आहेत. संविधान हे सिनेमा बघा आणि मग ठरवा.
हा, नक्कीच एक खूप ज्वलंत असा सामाजिक विषय घेऊन आम्ही प्रेक्षकांसमोर येतो आहे आणि ही भूमिकासुद्धा माझ्यासाठी खूप खास आहे. म्हणजे प्रत्येक नटाच्या करिअरमध्ये असं त्याला वाटत असतं की एक खूप अशी दमदार आणि पल्लेदार वाक्य असणारी आणि एक तडफदार अशी भूमिका त्याला करायला मिळावी, ती या सिनेमाच्या माध्यमातून मला करायला मिळाली आहे आणि त्याचा मला आनंद आहे. Thank you सगळ्या टीमला मी देतो, सगळे माझे को ॲक्टर्स, प्रोड्युसर्स, डिरेक्टर्स. आणि यूट्यूबवरती ट्रेलर आहे सिनेमाचा, सो प्रेक्षकांना मी हेच सांगेन की तो ट्रेलर बघा आणि त्याच्यावरनं तुम्ही तुमचं मत ठरवा की चित्रपटाला जायचं आहे का नाही. आम्ही आमचं काम केलं आहे आणि आज सुपूर्त केलं आहे आम्ही हा चित्रपट प्रेक्षकांच्या चरणी. आता जबाबदारी त्यांची. हे खूपच सरळ मार्गी, प्रामाणिक आणि पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे ते. समाजाबद्दल त्याच्या मनामध्ये कणव आहे. ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या कशा बदलल्या जातील ह्याच्याकडे त्याची तो झटतो आहे. म्हणजे त्याला ही जाणीव आहे की संपूर्ण समाज तर आपण बदलू नाही शकत, पण सुरुवात आपल्यापासून करावी. जे जे आपल्याकडून शक्य आहे ते ते करावं आणि ते तो करतो या सिनेमामध्ये. आता त्याच्यामध्ये त्याला कितपत यश मिळतं नाही मिळत, ते तो हा सिनेमा आहे. Thank you.
एक सिनेमा करणं म्हणजे खूपच मेहनतीचं काम असतं आणि सगळ्यांचीच मेहनत आहे. आणि ह्याचं कौतुक खरं असं आहे की नवीन निर्माते आहेत आमचे अनिल जवादे साहेब, त्यांनी वर्ध्यामध्ये त्यांचं संविधान जागृती अभियान चालतं आणि त्याच विषयावरती आपला सिनेमा आहे 26 नोव्हेंबर संविधान दिन असलेला. तर इंटरेस्टिंग सिनेमा आहे, एंटरटेनिंग सिनेमा आहे आणि ह्या सिनेमाला लोकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा अशीच अपेक्षा आहे, अशीच इच्छा आहे आणि लोकांनी थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा पाहावा ही विनंती. Thank you.
बापरे, ऑन the clouds, ninth क्लाउडला.
एवढंच आहे की आपण स्वप्न बघतो ना, तर कुठेतरी असं फील होतं की आपल्यामध्ये तो बिलीफ नाही किंवा आपल्यामध्ये तो फायर नाही, आपण नाही करू शकणार. पण आपण तो करू शकतो याच्यावर बिलीफ ठेवा, नाही करू शकत त्याच्यावर बिलीफ नका ठेवू. जेव्हा आपण निगेटिव्ह विचार करतो तो निगेटिव्हिटीमध्ये टर्न होतो, तर पॉझिटिव्ह विचार करून पुढे जा. आणि 26 नोव्हेंबर हा इतका सुंदर चित्रपट आहे आणि भरपूर अशा गोष्टी आम्ही ऑलरेडी प्रमोशन्समध्ये पण सांगितलं की 26 नोव्हेंबरचं काय महत्त्व आहे. फक्त तुम्ही आता पिक्चर एन्जॉय करा, उद्या जा आपले फ्रेंड्स, फॅमिली सगळ्यांसोबत आणि खूप एन्जॉय करा आणि आम्हाला कळवा की कशी आहे पिक्चर. ती भूमिका माझ्या खूप जवळची आहे. मी जीवनामध्ये मला माहिती नव्हतं की मी जे वर्कआउट करते, जे फिटनेसमध्ये माझं बिलीफ राहिला आहे, तो मला कसं तरी असं कामी येणार कधीतरी. आणि 4 वर्षानंतर लगेच ही ऑपॉर्च्युनिटी, जी असा एक पिक्चर ज्यात मी सगळं काही केलं आहे, रोमॅन्स म्हणा, फाईट म्हणा, ड्रामा म्हणा, सगळ्या गोष्टी मी करून घेतल्या आहेत. तर मला असं वाटतं की सर्व संपूर्ण असं सगळ्या गोष्टी त्यामध्ये आल्या आहेत. त्याच्यातला सगळ्यात मेन फ्रेम आहे फाईट. फिमेल फाईट खूप कमी दाखवलं जातं आणि इथे वुमन एम्पॉवरमेंटचा खूप मोठा आम्ही वार कर प्रहार कर हा एक अँथम सुरू केला आहे. तर मला वाटतं सगळ्या वुमेन्सला खूप एम्पॉवरिंग फील होईल या गाण्याने. तर I am so happy.
26 November हा चित्रपट उद्या 9 मेला पूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होतो. त्यात माझी भूमिका आहे ॲडव्होकेट जाधव. पॉझिटिव्ह भूमिका आहे. मी वस्ती गरीब कामगारांसाठी, वस्तीवरच्या माणसांसाठी, संविधानासाठी लढते, की त्यांच्या अधिकारांसाठी लढते, त्यांना कोणत्या संविधानामध्ये बसवता येईल, त्यांचा अधिकार काय आहे हे त्यांना समजवून सांगते आणि तो अधिकार मिळवून देण्यासाठी त्यांना मी मंत्री सयाजी शिंदे वगैरे यांच्या अपोजिट लढते आणि त्यांना न्याय मिळवून देते. 26 नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा केला जातो, फार जात नाही, पण हा आहे संविधान दिन. हा खूप कमी लोकांना माहिती आहे. इव्हन मलासुद्धा माहीत नव्हतं. 26 नोव्हेंबर म्हणजे आपण दहशतवादी हल्लाच समजतो नेहमी, कारण डोळ्यासमोर तेच येतं. पण 26 नोव्हेंबर हा संविधान दिन आहे आणि संविधान आपल्याला आपले अधिकार काय आहेत हे शिकवतं. धन्यवाद.
म्हणजे एवढ्या वर्षाची तपस्या आज पूर्ण झाली. आज गेल्या जो 15-16 वर्षाचा संघर्ष आणि त्यानंतर या कथानकावरती गेले 3-3.5 वर्ष सतत होत असलेला संघर्ष, म्हणजे कुठंतरी जे बीज लावले आज ते 3-3.5 वर्षानंतर आज त्याला फळं लागते आणि एक चांगलं कलापुष्प आम्ही प्रेक्षकांच्या समोर ठेवतोय. आज भरभरून आनंद होतोय. सगळे खूप छान आहेत, उत्तम उत्तम कलावंत आणि तेवढेच माणूस म्हणूनही खूप छान. सगळ्यांनी कॉपरेट केलं की छोटे आर्टिस्ट असो किंवा को आर्टिस्ट असो, सगळ्यांनी सगळ्यांना सहकार्य केलं. सीन करत असताना सुद्धा सगळ्यांनी एकमेकांना कॉपरेट केलं आणि कलाकृती छान आणि स्क्रिप्ट खूप त्यांना आवडलेलं, त्याच्यामुळे खेळीमेळीच्या वातावरणात छान शूटिंग झालं आमचं. आता तसा संविधान म्हटलं तर थोडा संवेदनशील सब्जेक्ट आहे हा, बट कसं होतं की आपण एक भारतीय म्हणून ती एक जबाबदारी आहे आणि प्रत्येक भारतीयांना संविधान आत्मसात केलं पाहिजे, संविधानाच्या मार्गावर चाललं पाहिजे. आज ज्या काही गोष्टी घडत आहेत तर कुठंतरी माणसाच्या मनाला वाईट वाटतं की आज 75 वर्षानंतरही सगळं हेच बघायला मिळतं. तर संविधान ही अशी एक अमूल्य देण आहे की ते ते कधीच भरून निघू शकणार नाही. एवढी मोठी देण बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे. तर तो बाबासाहेबांचा वारसा, त्यांनी दिलेला जो ठेवा आहे, तो त्यांच्या विचाराच्या रूपाने, संविधानाच्या रूपाने आपल्यामध्ये आहे. तर तो सगळ्यांनी आत्मसात केला पाहिजे आणि या देशाला किती उंचावर घेऊन जाता येईल, किती मोठ्या प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाता येईल, हा प्रयत्न सातत्याने आपण सगळ्यांनी केला पाहिजे.